सारिका दशरथ पवार. आमचं मालक 9 महिने झाला बेपत्ता आहे. त्यांना खूप मारहाण केलं त्यांनी LCBवाल्यानं. आमच्या घरी येऊन कोऱ्या टॅम्प्सवर त्यांनी सही मागितली. आमच्या मालकानं काही सही दिली नाही. आमच्या मालकाला काही वाचता येत नव्हतं. मग ती म्हणलं, कशाची नेमका सही कशाची द्यायची? आम्ही 30 वर्ष झालं ही गायरान आम्ही करून खाताव. आमची लेकरं बाळं ह्याच्यावर जगते. ती ही जगता असताना आम्ही कशाची म्हणून सही द्यायची? तुम्ही सांगून द्यावा आम्हाला अगोदर. तर त्यांनी म्हणली, सही तुम्ही द्यावं लागते म्हणून तसं दोन तीन जणांनी त्यांना धरलं.
गावकऱ्यांनी तुमची पहिले ती गायरान जमीन खाली करायला लावली. एक महिन्यानंतर मग पोलीस आले.
पोलीस आले. मग त्यांच्या पायावर दोघं तिघं उभा राहिली. त्यांच्या डोक्यावर काय मारहाण केलं, त्यांच्या डोक्याचं रक्त निघायला लागलं.
हे मला पण इथं लागलं.
ह्यांना बी लागलं, डोक्याला लागलं.
तुमचं ते जखम दाखवा.
हे जखम असताना सध्या.
हे पोलिसांनी केलेली मारहाण आहे ना?
हा, मारहाण त्याच्यात हे जास्त झाले नाही.
कशाने केली मारहाण ही?
लाकडानं मारहाण.
काट्यानं मारहाण चालू होती. थोरल्या भावाचं.
तुम्ही इथे न्याय मागायला आले आता 9 महिने झाले तुमचं.
आम्हाला म्हणले नागपूरला न्याय तुम्हाला भेटेल म्हणून आम्ही इथवर आलो.
इथपर्यंत आला, पोहोचला होय.
आम्हाला माहीत नव्हतं. मग त्यांनी तसं गोड म्हणून नेलं आम्हाला, पोलीस ठाण्यात नेलं. त्यांनी म्हणजे पोच पावती तुम्हाला देता आणि LCBवाल्यावर आम्ही केस टाकतो तसं म्हणून त्यांनी नेलं आणि आम्हाला तिघी जणीला बी आतमध्ये जाऊन टाकलं. एक महिना आम्हाला 353 केस टाकली आमच्यावर गुन्हा तिघी जणी होते.
तिघी जणी होते तुम्ही? तुरुंगात?
हा, तुरुंगात तिघी जणी होते.
एक महिना राहिले आणि पुन्हा शेवट माझ्यावर बी.
कोणालाही उचलतात आणि आतमध्ये टाकतात का?
आता माझ्यावर दोन केस टाकले.
ह्यांच्यावर दोन केस टाकले. एवढं हे अपंग असताना ह्यांच्यावर केस टाकले.
एवढे अपंग असताना 395 कलम आणि 353 कलम माझ्यावर पण दाखल केले.
मग तसं म्हणताना जेलमध्ये आम्हाला पाठवलं. माझ्या दोन दोन लग्नाला आलेल्या आहेत त्या माझ्या दोन्ही पोरी.
हे मारहाण करून.
सवतीची बी एक पोरगी लग्नाला आलेली आहे, माझी बी एक पोरगी लग्नाला आलेली आहे. एक पोरगं माझा अपाहिज आहे, बोलता येत नाही त्याला, ऐकू येत नाही. ती लेकरं एक महिना कसं जगली असेल ती देवाला माहीत. आता ह्यांच्याही पायाला असं ह्यांना पाच मुली आहेत त्या. सासूचा मोर्चा करून येताना
आईचे दोन्ही पाय मोडलेले आहेत, आई बी
कळंबवरनं मोर्चा करून येताना त्यांना
तुमचा असा आरोप आहे की पोलीस कधीही कोणाला गावकऱ्यांचं ऐकून तुमचा जो पारधी समाज आहे त्याच्यामध्ये कोणाला उचलून घेऊन जातात, जमिनी खाली करून घेतात, नाही ऐकलं तर तुम्हाला मारहाण करतात, डांबून ठेवतात तुरुंगात, हा तुमचा आरोप आहे ना?
आमचा ही आहे.
तरी आम्हाला पाणी सध्या प्यायला, आता सध्या पाणी प्यायला आम्हाला नाही त्या जाग्याला.
असं म्हणजे 2 किलोमीटरवरून सुद्धा हिरीतनं पाणी आम्हाला काढून आणून देत.
आणि ते पण पाणी काढायला गेले तर गावकरी लोक काढू देत नाही आम्हाला पाणी.
हे सगळं महाराष्ट्रात घडतंय.
हां, जेव्हा संध्याकाळ झाली, 8-9 वाजल्यानंतर आम्ही एवढे एवढे बारकी लेकरं आहेत माझे, 6-7 वर्षाची लेकरं.
पाणी का नाही काढू देत विहिरीतून?
ते मग ते धमकी दिलेली ना ते सरपंच लोकांनी, यांनी म्हणले यांना द्यायचं नाही, काही गावात येऊ द्यायचं नाही, हे असे म्हणून ती गाव लोकांनी.
कुठे कुठे न्याय मागितला?
आम्ही लांबपर्यंत.
दिल्लीपर्यंत गेलो.
दिल्लीपर्यंत जाऊन आले?
दिल्लीपर्यंत जाऊन आला.
तरी पण
आदिवासी मंत्रालयापर्यंत जाऊन आले तुम्ही?
सोलापूरला जाऊन आलो, आदिवासी पुन्हा मंत्रालय आपलं
औरंगाबादला गेलो.
औरंगाबादला गेला.
तुमचं नवरा आज 9 महिने, एक वर्ष झाले बेपत्ता आहे. तिथं तुम्ही इकडे न्याय काय म्हणाले? दिल्लीच्या मंत्रालयाने काय सांगितलं?
काय नाही असं.
काय नाही, असं ते आपल्याला काय वाचता येत नाही, काय नाही, लिहून घेते, जावा म्हणते ते मग यायचं.
त्याच्यावर काही
जर आमचं शिक्षण झालं असतं तर आम्हाला थोडं बहुत वाचता आलं
पोच पावती बी नाही ना, काय नाही.
किती जण बेपत्ता आहे तुमच्या पारधी समाजातले लोक असं
आता आम्हाला तर एवढे आमचे समाज थोरला
आता इथं तुम्ही तुमचं मांडायला आले, मागणी मांडायला आले या उपाध्यक्षांकडे, अनुसूचित जाती जमातीच्या उपाध्यक्षांकडे तुम्ही न्याय मागायला आले.
असं म्हणजे मोर्चा आहे कळंबला बी, मोर्चामध्ये आम्ही जातो. कळंबनं मोर्चा करून येताना आम्ही पुढं चालत होतो, सासू मागं चालत होती. गावातल्या माणसानं मागून उडवलं, दोन्ही पाय मोडले.
दोन्ही फ्रॅक्चर.
सासूबाईचे तुमचे?
सासूबाईचं दोन्ही पाय.
दोन्ही पाय.
गावकरी कसं काय तुमच्यावर इतका अन्याय करू शकतात?
गायरान जमीन आहे.
जमिनीवर डोळा गावकऱ्यांचा आहे, कोणाचा?
पण 30 वर्ष आम्ही करून खाताव ना, आता त्यांचं डोळं फिरायला.
कायदा आहे, तुम्हाला हुसकावून लावताय नाहीत ना, जो कसेल त्याची जमीन.
पण आम्ही म्हणलो की आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण आम्ही ही गायरान सोडू शकत नाही आमच्या लेकरा बाळासाठी.
एक तर आमच्या नावावर एक गुंठाही जमीन नाही, काही नाही सध्या. आणि आता आम्ही उठून जायचं कोणतं जायचं ते जागा सोडून
कशावर जगवायची आमची लेकरं बाळं?
तुम्हाला सहा मुली आहेत आणि ह्यांना पाच मुली आहेत.
जायचं.
पाच मुली आहेत त्यांना.
ठीक आहे.